रायगडमध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेत मोठा बदल, संपर्कप्रमुख संजय कदम यांच्या जागी नागेंद्र राठोड यांची नियुक्ती. रायगडातील ठाकरेंच्या शिवसेनेत आश्चर्यचकित करणारा मोठा बदल करण्यात आला असून raigad जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम यांच्या जागी आता नागेंद्र राठोड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये नाराजीचा सूर असल्याचे बोलले जाते. काही दिवसात विधानसभा निवडणुका जाहीर होतील, त्यापूर्वी केलेल्या या बदलामुळे शिवसेनेला फायदा होतो की नुकसान हे पाहणे महत्त्वाचे राहील. शिवसेना फुटीनंतर poladpurचे स्थानिक असलेले संजय कदम यांना संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. नियुक्तीनंतर त्यांनी raigad जिल्ह्यात संघटना बळकट करण्यासाठी गाव संपर्क अभियान, मोहल्ला संपर्क अभियान राबवले आणि कार्यकर्त्यांना बळ दिले. त्याचा प्रभाव हा raigad Lok Sabha निवडणुकीत दिसला. mahad मतदारसंघात भरत गोगावले यांचे वर्चस्व असतानाही ठाकरे गटाच्या उमेदवाराला मोठा मताधिक्य घेण्यात यश आले. तर श्रीवर्धन मतदारसंघ हा तटकरे यांचा बालेकिल्ला असतानाही त्या ठिकाणी मोठा लीड घेण्यापासून रोखण्यात ठाकरे गटाला यश आले. संपर्क प्रमुख संजय कदम यांनी पक्षाला रायगडमध्ये नवसंजीवनी दिली होती. त्यामुळे गावागावात संजय कदम हे नाव परिचित झाले होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी संपर्क प्रमुख बदलण्याचा ठाकरे गटाने घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य हे काही काळात स्पष्ट होईल. मात्र स्थानिक असलेल्या संजय कदम यांच्या जागी आयात संपर्क प्रमुख नागेंद्र राठोड यांची नियुक्ती केल्याने अनेक शिवसैनिक नाराज असल्याचे बोलले जाते. तसेच एक निष्ठावंत शिवसैनिक पुन्हा रायगडमध्ये पक्षांतर्गत राजकारणाचा बळी ठरला असल्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे.
raigad लोकसभेमधील साही विधानसभेमध्ये.